नमस्कार मित्र हो, द पॉलिटिक्स चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बी ए फर्स्ट इयरचा इंट्रोडक्शन ऑफ पॉलिटिकल कन्सेप्ट, परिचय राजकीय संकल्पनाचा हा जो पहिला पेपर आहे, यामधलं पहिलं प्रकरण जे आहे त्यामध्ये राज्यशास्त्र, अर्थ, व्याख्या, राज्यशास्त्राचं स्वरूप हे जे सब टॉपिक आहेत हे पाहणार आहोत. त्यामध्ये आपण अगोदरच्या यामध्ये राज्यशास्त्र म्हणजे काय हे पाहिलेलं आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये राज्यशास्त्राचं स्वरूप हे आपण पाहणार आहोत. तर हे डिस्क्रिप्टिव्ह उत्तर लिहित असताना दहा मार्काचे प्रश्न आहेत. प्रश्न पहिला अनिवार्य आहे आणि दुसरी जी चार प्रश्न आहेत, पाच प्रश्न आहेत, त्यापैकी तीन प्रश्न सोडवायचे असे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पॅटर्न आता बदलवलेला आहे. पहिल्या प्रकरणामध्ये छोटी प्रश्न आहेत संकल्पनेची आणि बाकीची तीन प्रश्न, चार प्रश्न जे आहेत सोडवायची ती मात्र दहा दहा मार्काची अशा स्वरूपाची प्रश्नपत्रिका असेल. तर त्यामध्ये आपल्याला जे उत्तर लिहायचं आहे ते लिहिताना आपल्याला प्रस्तावना करावी लागेल. प्रस्तावनेमध्ये आपल्याला हे लिहायचं आहे की अरिस्टॉटल हा राज्यशास्त्राचा जनक आहे आणि अरिस्टॉटलनी राज्यशास्त्राला शास्त्राचं शास्त्र असं म्हटलेलं आहे, मास्टर ऑफ सायन्स असं म्हटलेलं आहे. त्या काळी ग्रीक नगर राज्यामध्ये राज्य आणि समाज यांच्यात भेद केला जात नसल्यामुळे राज्याचं क्षेत्र संपूर्ण समाजातील जीवनांना स्पर्श करणे इतपत व्यापक होतं. त्यामुळं राज्यशास्त्राचं स्वरूप सर्वसमावेशक व निर्णायक होते. नगर राज्यातील समुदायाच्या साधन सामुग्रीतील वाटा कोणी कोणी उचलावा हे राज्यशास्त्रीय कसोट्यावर ठरविले जात असे. नगर राज्य हा एक सुशासनासाठी संघटित झालेला स्वयंशासित आटोपशीर आकाराचा समुदाय असल्यामुळे हे शक्यही होते. Polis, P O L I S, polis म्हणजे नगर राज्य आणि पॉलिटिका म्हणजे राज्यशास्त्र या दोन्हीची व्याप्ती सारखीच असल्यामुळे राज्यशास्त्राला शास्त्राचे शास्त्र असं म्हटलं गेलेलं आहे. अरिस्टॉटलच्या सुविख्यात ग्रंथाचं नाव सुद्धा the politics असं आहे आणि आपल्या चॅनलचं नाव सुद्धा the politics आपण ठेवलेलं आहे. ते यासाठीच ठेवलेलं आहे कारण कालानुरूप राज्याच्या स्वरूपामध्ये बदल होत गेले तरीही पॉलिटिक्स हा जो शब्द प्रयोग आहे तो कायम राहिला. आज सुद्धा अनेक ठिकाणी तो वापरला जातो. एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी राज्यशास्त्राला आपण political science म्हणायला लागलो, पण अद्याप सुद्धा पॉलिटिक्स, पॉलिटी या अर्थाने राज्यशास्त्र या विषयाचं नाव उच्चारले जाते. पुणे विद्यापीठामध्ये आपल्या डिपार्टमेंटचं नाव अद्यापही पॉलिटिक्स असंच आहे.
जे आधुनिक काळात परिभाषिक शब्दाचे अर्थ निश्चित करण्यात आलेले आहेत. राज्यशास्त्रातील एकाच प्रकारच्या विवेचनासाठी राजकारण, राजकीय सिद्धांत, राजकीय विश्लेषण, rajyashastra असे विविध शब्द लेखकांनी वापरलेले आहेत. आधुनिक काळाच्या सुरुवातीला पॉलिटिक्स हाच शब्द प्रयोग प्रचलित झाला. नगर राज्यांच्या शासनाच्या अभ्यास करण्याच्या विद्याशाखेला त्या काळात पॉलिटिक्स असे म्हणत आज सुद्धा अनेक ठिकाणी हाच शब्द प्रयोग केला जातो. पण विसाव्या शतकामध्ये पॉलिटिक्स या शब्दाचा वापर राजकारण या अर्थाने होऊ लागला. विसाव्या शतकात राज्यशास्त्राच्या अभ्यासात महत्त्वपूर्ण बदल झाले. rajyashastra, political science हा परिभाषिक शब्द प्रचलित झालेला आहे. राजकारण म्हणजे पॉलिटिक्स, राजकीय सिद्धांत म्हणजे पॉलिटिकल थेरी, राजकीय विश्लेषण म्हणजे पॉलिटिकल अनालिसिस आणि rajyashastra म्हणजे मग political science या चारही संज्ञांचे निश्चित व विशिष्ट अर्थ आहेत आणि ते अर्थ आपण मागच्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेले आहेत. आज आपण पाहणार आहोत राज्यशास्त्राचं स्वरूप काय आहे, कारण राज्यशास्त्राच्या व्याख्या आपण पाहिलेल्या आहेत. rajyashastra म्हणजे काय हेही समजून घेतलेलं आहे आणि राज्यशास्त्राचं स्वरूप समजून घेत असताना हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा आपल्याला अर्थ समजतो, rajyashastra म्हणजे काय हे जर समजलं तर त्याचं स्वरूप सुद्धा आपल्याला सहजपणे तेव्हाच लक्षात आलेलं असते. फक्त शब्द बदलून ते लिहायचं असते. राज्यशास्त्राच्या स्वरूपाचे दोन भाग पडतात साधारणतः, एक पारंपरिक राज्यशास्त्राचं स्वरूप आणि दुसरं आधुनिक राज्यशास्त्राचं स्वरूप. पारंपरिक rajyashastra हे आदर्शवत होतं. पारंपरिक राज्यशास्त्रामध्ये तत्वज्ञान आणि राज rajyashastra हे दोन्ही एकत्र होते, नीतिशास्त्र आणि rajyashastra. आणि म्हणून राज्यशास्त्रज्ञ हा अर्धा शास्त्रज्ञ आणि अर्धा तत्वज्ञ, यामुळं त्यांच्यामध्ये नैतिकतेवर अधिक भर दिला जायचा. पण विसाव्या शतकामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर साधारणतः राज्यशास्त्रामध्ये आमूलाग्र असा बदल झाला आणि आदर्शवादापेक्षा राज्य कसं असावं यापेक्षा जे आहे ते कसं आहे आणि प्रॅक्टिकली हे असं का आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न होऊ लागला. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण राज्यशास्त्रातील आधुनिक राज्यशास्त्रामध्ये मग ह्या सिद्धांतापेक्षा वर्तनवाद, मानवी वर्तन कशा पद्धतीचं आहे, माणूस कसा स्वार्थी आहे आणि तो कशा पद्धतीने वर्तन करतो यावर भर दिला गेला. आणि म्हणून मग आधुनिक राज्यशास्त्र असा भाग निर्माण होतो. आणि मग या दोन्ही भागामुळं राज्यशास्त्राचं स्वरूप समजून घेत असताना अशी विभागणी आपल्याला करावी लागते. यामध्ये मग प्रत्येक पारंपरिक राज्यशास्त्राच्या स्वरूपाचे चार मुद्दे आणि आधुनिक राज्यशास्त्र स्वरूपाचे चार मुद्दे असे आपल्याला लिहावे लागतील. जर समजा प्रश्न आला असेल आधुनिक राज्यशास्त्राचं स्वरूप स्पष्ट करा, तर आपल्याला आधुनिक राज्यशास्त्राचे चार मुद्दे लिहावे लागतील आणि पारंपरिक rajyashastra Swaroop स्पष्ट करा असं जर प्रश्न परीक्षेत आला असेल तर त्याचीच लिहावी लागतील, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि तो तो त्या त्यावेळेसचा प्रश्न लक्षात घेऊन आपण ते उत्तर लिहिलं पाहिजे. दोन्हीही विचारलं असेल तर उत्तराची जागा ही आपण कमी केली पाहिजे. एक ते दीड पेज आपण उत्तर लिहिलं की आपल्याला चांगल्यापैकी मार्क मिळतात. राज्यशास्त्राच्या अभ्यासामध्ये आता राज्यशास्त्राचं स्वरूप असं सब टायटल टाकून खाली लिहिलं पाहिजे. राज्यशास्त्राच्या अभ्यासामध्ये व्यक्ती, राज्य, सत्ता, अधिकार व शासन या घटकांचा अभ्यास केला जातो. राज्यशास्त्राच्या या अभ्यास घटकामध्ये सातत्याने वाढ होत आहे. राज्यशास्त्र हे एक सामाजिक शास्त्र आहे आणि म्हणून सामाजिक शास्त्रामध्ये समाजाचा व त्यातील मानवी संबंधाचा अभ्यास केला जातो आणि म्हणून त्याचा जो आवाका आहे तो सातत्याने वाढतो आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग दुसरा मुद्दा सब टॉपिक टाकला पाहिजे पॅरेग्राफ बदलून, तो म्हणजे पारंपरिक राज्यशास्त्राचं स्वरूप. पारंपरिक राज्यशास्त्रात राज्य, शासन आणि त्याच्याशी संबंधित संस्था व त्याचे कार्य याच्या अभ्यासाला महत्त्व दिले गेले होते. पण पारंपरिक राज्यशास्त्र आदर्शात्मक होते. काही मूल्यांशी अनुभवपूर्ण बांधिलकी मानून तसेच काही मूल्य आणि आदर्श प्रमाण मानून पारंपरिक राज्यशास्त्रामध्ये विवेचन केले जात होते. राज्यशास्त्राच्या आदर्शात्मक दृष्टिकोनात शासनाच्या प्रयोजनाविषयीचे पद्धतशीर चिंतन व शासनाशी संबंधित व्यावहारिक तत्वज्ञान अभिप्रेत होते. मानवी जीवनाची साध्य आणि उत्तम समाजाची लक्षणे या अनुषंगाने राजकीय जीवनाची नैतिक बाजू आदर्शात्मक राज्यशास्त्रात मांडली जात होती. हे याचं वैशिष्ट्य आहे. समाजातील माणसाचे जीवन अधिक चांगले करणे, गुड लाईफ, त्याला अधिक उत्तम जीवन प्राप्त करून देणे हा हेतू या सामाजिक शास्त्राप्रमाणेच राज्यशास्त्राचाही होता. आणि राज्यशास्त्र हे प्राचीन काळापासूनच अभ्यासले जात असल्यामुळे या काळात नगर राज्यांचा अभ्यास केला जात असे आणि नगर राज्य आकाराने लहान असल्याने राज्याचे राज्याने आमचे संरक्षण करावे अशी माफक अपेक्षा लोक करत असत आणि त्यानुसार नगर राज्य व्यवस्थित चालविणे आणि पराक्रमी व प्रजेचे संरक्षण करणारा राजा यांना महत्व होते. राजा, राज्य व संरक्षण व्यवस्था या बाबींवर त्यावेळी राज्यशास्त्र अवलंबून होते. न्याय, राजा व राज्याचे कर्तव्य, राज्य व आदर्श राज्य संकल्पना ज्याचा आत्मा राज्य न्याय आहे, राज्याचं संरक्षण अशा महत्वाच्या विषयांचाच राज्यशास्त्रात विचार केला गेला. पारंपरिक राज्यशास्त्राचं स्वरूप खालीलप्रमाणे आहे असं लिहून आपल्याला सांगावं लागेल. पहिला मुद्दा घेता येईल आपल्याला आदर्शवादी.
पारंपरिक राज्यशास्त्र हे आदर्शवादी स्वरूपाचे होते. यामध्ये श्रेष्ठ मानवी मूल्यांना व आदर्श विचारांना महत्व होते. या काळात राज्याची सर्व जबाबदारी राजावर असल्याने राजा आदर्श कसा होईल या दृष्टीने विचारवंतांनी आदर्श राज्याची संकल्पना मांडलेली आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आपल्याला घेता येईल तार्किक विचार. या काळामध्ये समाजात तत्वज्ञानाला महत्व होतं, त्यामुळे राजकीय क्रिया प्रक्रियांचे अर्थबोधन तार्किक आधारावर केल्या जात असे. त्यामुळे निरीक्षण अथवा प्रत्यक्ष अनुभवाला फारसा वाव नव्हता राज्यशास्त्रामध्ये आणि म्हणून आदर्श राज्याची निर्मिती करण्याच्या हेतूने तर्काला अधिक महत्व दिले जात आणि तर्काच्या आधारावर विश्लेषण केलं जात होतं. त्यामुळे पारंपरिक राज्यशास्त्राचं स्वरूप तार्किक असं होतं हे आपल्याला उदाहरणासह स्पष्ट करावं लागेल आणि उदाहरणादाखल आपल्याला अरिस्टो प्लेटोच्या आदर्श राज्याची संकल्पना मांडता येईल. त्यांनी त्याची कल्पना केली. आपण त्याच्या टीकेमध्ये असं म्हणालो की प्लेटोचं हे राज्य स्वप्नवत आहे, अशा पद्धतीचं आदर्श राज्य प्रत्यक्ष कृतीमध्ये येणं शक्य नाही. त्यानंतर तिसरा मुद्दा आपल्याला लिहावा लागेल तो म्हणजे नैतिक. पारंपरिक राज्यशास्त्राचं स्वरूप हे नैतिक होतं. या काळामध्ये मानवतावादी धर्मग्रंथ किंवा मानवी उदात्त मूल्य, संस्कार या बाबींच्या समाजावर प्रभाव होता. त्यामुळं नीती अनिती, सत्य असत्य, चांगलं वाईट यावर विचार करून राज्यशास्त्रात फक्त चांगल्याच गोष्टींचा स्वीकार केला जात असे. प्लेटोने राज्याच्या नैतिकतेवर भर दिलेला होता. तो म्हणतो की न्याय म्हणजे काय, तर प्रत्येकाने आपल्या कर्तव्याचं पालन केलं पाहिजे आणि दुसऱ्याच्या कार्यात हस्तक्षेप न केला पाहिजे, त्याला त्यांनी न्याय म्हटलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने नैतिकतेवर भर देणारं हे स्वरूप होतं. म्हणजे पारंपरिक राज्यशास्त्र स्वरूप हे आदर्शवादी होतं, तसेच ते नैतिक स्वरूपाचे होतं. त्यानंतरचा चौथा मुद्दा आपल्याला घेता येईल वैज्ञानिक पद्धतीचा अभाव. पारंपरिक राज्यशास्त्रात वैज्ञानिक पद्धती, संख्याशास्त्र, स्टॅटिस्टिक, सायकोलॉजी, मानसशास्त्रीय पद्धती याचा वापर फारच कमी प्रमाणात केला जात असे. निरीक्षण, विश्लेषण, प्रायोगिकता, तंत्रज्ञानाचा आधार, सांख्यिकी शास्त्र, मूल्यनिरपेक्षता, वस्तुनिष्ठता यातील कोणत्याच निश्चित पद्धतीचा वापर पारंपरिक राज्यशास्त्रात केला जात नव्हता. पारंपरिक राज्यशास्त्रातील निष्कर्ष ऐतिहासिक, तात्विक, वर्णनात्मक स्वरूपाचे असल्याने वास्तववादी व योग्य निष्कर्षाची उणीव यामध्ये जाणवत असे. पारंपरिक राज्यशास्त्राचं स्वरूप हे काल्पनिक व वैज्ञानिक पद्धतीचा अभाव असणारे होते असं आपल्याला म्हणता येते. त्यानंतर शेवटचा मुद्दा आपल्याला सब टॉपिक टाकता येईल पाचवा, तो म्हणजे राज्य पारंपरिक राज्यशास्त्राचं स्वरूप हे वर्णनात्मक होतं. वर्णनात्मक स्वरूप. पारंपरिक राज्यशास्त्र हे वास्तविकतेऐवजी काल्पनिक बाबींना महत्व देत होतं, त्यामुळे काल्पनिक व आदर्श गोष्टींना अधिक महत्व दिले गेले. त्यामुळे अनेक चुकीचे आणि अयोग्य निष्कर्ष व सिद्धांत मांडले गेले. त्यामुळे पारंपरिक राज्यशास्त्रातील अनेक सिद्धांत व तत्व निरुपयोगी ठरवली गेली ठरली.
आणि मग आता शेवटी पॅरेग्राफ बदलून आपण त्याचा समारोप केला पाहिजे सगळ्या याचा. त्यामध्ये असं लिहिलं पाहिजे, पारंपरिक राज्यशास्त्राची अभ्यास पद्धती आदर्शवादी, मूल्यप्रधान, वर्णनात्मक, नैतिक, तार्किक स्वरूपाची होती. त्यामुळे पारंपरिक राज्यशास्त्राच्या अभ्यासात अनेक उणीवा राहून गेल्या. आधुनिक राज्यशास्त्राच्या विचारवंतांनी किंवा आधुनिक राजकीय विचारवंतांनी त्यातील दोष दाखवून दिले आणि पारंपरिक राज्यशास्त्रात पाश्चात्य राजकीय विचार प्रणालीला महत्त्व दिले गेले. आशिया व आफ्रिका खंडातील नव्या राजकीय परिस्थितीचा अभ्यास केला गेलेला नाही. हा त्या आधुनिकतेचा दोष सुद्धा आहे आणि ह्याचा उल्लेख करून आपण समारोप केला पाहिजे. अशा पद्धतीने आता ह्या प्रश्नाचा एक भाग संपलेला आहे. स्वरूपातला दुसरा भाग जो आहे तो आधुनिक राज्यशास्त्राचं स्वरूप आहे. व्हिडिओ लांबतो आहे म्हणून आपण आधुनिक राज्यशास्त्राचं स्वरूप यासाठी स्वतंत्र व्हिडिओ करू, तर तो व्हिडिओ सुद्धा पहा. कंबाईंड प्रश्न आला तर मॅटर कमी कमी लिहित पारंपरिक राज्यशास्त्राचं स्वरूप आणि आधुनिक राज्यशास्त्राचं स्वरूप अशा दोन्हीही गोष्टी लिहिल्या पाहिजेत. आणि जर समजा प्रश्न पारंपरिक राज्यशास्त्राचं स्वरूप स्पष्ट करा असा असेल तर एवढं उत्तर लिहून पूर्ण केलं पाहिजे. तर मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि राज्यशास्त्र विषयामध्ये ऍडमिशन घेऊन आपलं करिअर निश्चित करा. कारण अलीकडचा काळ हा जागतिकीकरणाचा आहे. नोकरीच्या संधी बाकी विषयामध्ये पेक्षा राज्यशास्त्रामध्ये अधिक आहेत आणि म्हणून आपण हा व्हिडिओ समजून घ्यावा, अधिक मित्रांना तो शेअर करावा. धन्यवाद. जय हिंद.